पोस्ताची तयारी काय?
पोस्ताची तयारी, गावचा पोस्त.
गावचा पोस्त. आणि तिकडे सगळे आपले खाटक लोक बसलेले आहेत कापायला. तर मंडळी मटणाचा आहे पोस्त आणि एवढा टाके भरून मटण आहे. अजून सुद्धा आपला कापण्याचा कार्यक्रम चालू आहे तिकडे.
तुम्ही जाऊ तिथे आम्ही असणार. जाऊ तिकडे हवलं आम्ही.
तर पहिला काय बनवताय आपण?
रसा रसा अर्ध्याचा रसा.
नमस्कार मंडळी, मी नील वायकर स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या गावाकडचा जो पोस्त असतो, जो गावकऱ्यांचा पोस्त असतो तो पाहणार आहे. गावकऱ्यांचा नाही म्हणता येणार, आपलं गाव खूप मोठं आहे. तर गावामध्ये वल्या असतात, तर तशाच आपल्या वलीमधल्या लोकांचा पोस्त आहे. तर या पोस्तामध्ये सगळी मंडळी मिळून हा जेवण बनवतात आणि जेवणाचा आस्वादसुद्धा घेतात. तर हा प्रोसेस कसा होणार आहे, सगळं मटण वगैरे शिजवण्यापासून रेसिपीपासून कसं होणार आहे ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करू. पोस्ताची तयारी काय?
पोस्ताची तयारी, गावचा पोस्त.
गावचा पोस्त. आणि तिकडे सगळे आपले खाटक लोक बसलेले आहेत कापायला. तसे आतमध्ये पण आपली माणसं आहेत. इकडे कांद्याची तयारी, कांदा कापतायत.
आम्ही जास्त मित्रांनो आहोत.
<laughs> तर मंडळी मटणाचा आहे पोस्त आणि एवढा टाके भरून मटण आहे. अजून सुद्धा आपला कापण्याचा कार्यक्रम चालू आहे तिकडे मटण. आणि अशी सगळी मंडळी आहे आपली जी काम करते. पोस्ताची तयारी, होळी झाली की गावाला आपला पोस्ता असतो आणि त्याच पोस्ताची तयारी होत आहे.
आम्ही असू.
हा काय?
तुम्ही जाऊ तिथे आम्ही असणार. जाऊ तिकडे हवलं आम्ही. आमचा रामआळीचा पोस्त आहे.
आणि दिसते काय?
हा, दिसतंय दिसतंय सगळं.
हा.
मुकेश दादा, तू काय करतोयस?
आलं आलं कापते, आलं लसूण, आलं कापलं, कोथिंबीर, नंतर पुदिना.
सगळं कापलंय,
पोस्ताची तयारी चालू आहे. आनंद लुटतो पोस्ताचा.
पोस्ताची तयारी. <laughs> गावाला आलं की अशी मजा असते, बरोबर ना?
हा मग हीच खरी मजा असते.
कढीपत्ता, लसूण वगैरे निसलेला आहे, पुदिना आहे. हा,
भेटेल त्याच्यात.
आणि इकडे आपले कांदे भाजणे चालू आहेत. आमचे पप्पा काम करतायत कांदे भाजायचा, आणि इकडे वजरी सोलण्याचा काम चालू आहे. तर पहिला काय बनवताय आपण?
रसा रसा हरगलीचा रसा,
पोस्ताचा रसा.
रसा हरगलीचा
कांदा आहे, तेजपत्ता आहे आणि खडा मसाला आहे. तो आता फ्राय होतोय तेलामध्ये.
लाल व्हायला लागतो.
तर आलेला आहे लसूण. लसूण आता पूर्ण लालसर झाल्याच्या नंतर मग बाकीची सामग्री झाली त्याच्यामध्ये. ही आहे बकऱ्याची मुंडी आणि ती आम्ही झाकतोय. आणि आमचा धीरे भाऊ काय करतोय? भाऊ, तू काय करतोयस?
हा पाणी टाका तू बाहेर घेऊन.
वजरी कापते वजरी.
वजरी कापतोयस काय? वा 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 वा, एक नंबर. तसेच आमचा मुकेश दादा पण मस्त काय
भाजलेला कांदा, भाजलेला कांदा कापतोय फोडणी हे करायला, वाटण करायला.
वाटण वाटण करायला कांदा,
माटा आणले,
काय माहिती कशाला आणलेत?
सॅम्पल आणले म्हणजे
नाही संपल नाही. मिरची टाकायसाठी आणले.
आगे आगे फोन संध्या फोन ठेव.
फोडून टाकतात का अख्ख्या टाकतात?
राखी काय टाकू? हा होय काय मग हे
काय गरम मसाला करायला काय वाटणासाठी,
काय घे
वाटणासाठी फ्राय करतायत.
पुढे घालायचे नंतर हे धनबडी वाटा वाटा आहे.
हिंग वगैरे आहे त्यात.
हा हे धना बडीशेप.
करपल करपल.
हे घे इस्तू कमी कर.
अरे कालचं कुठं आहे? कालचं किती आणलं?
काल तर एकच आहे.
असेल.
ते कालचं आणलंच नाही मला.
तिकडे खडा मसाला भाजला जातोय आणि इकडे आपल्या जाते रस्स्याची तयारी.
हां, त्या मसाला ह्यात तो भाजलेला ह्यात घ्यायचा हो.
मस्त कांदा लालसर झालेला आहे आता. आता त्याच्यामध्ये काय येतोय?
धना पावडर ही बघ,
धना पावडर. धना पावडर. आता काय हल्दी,
आता सगळा एक एक आयटम वेगळा वेगळा येईल बघ त्यात.
हल्दी ना,
हल्दी.
तर हे आता आले हल्दी, कसुरी मेथी. बघा कसा रंग सुटलेला आहे. मटन मसाला,
हां, आरामचा.
तर मटन मसाला सुद्धा पडलेला आहे मंडळी त्याच्यामध्ये.
हां
आणि असा ढवळला जातोय, ढवळला जातोय. जेवढा ढवळणार तेवढा त्याला रंग चढणार. आणि हा कुठला आहे? गरम मसाला आहे. गरम मसाला, वाह जबरदस्त गरम मसाला सुद्धा आलाय. हा आता टोप भरणार आहे मंडळी मटणाच्या रश्यानी. हा रश्यासाठी सेपरेट आहे. नंतर सुका पण बनणार आहे, आपली वजडी पण बनणार आहे. आणि मुंडीचा सेपरेट रसा ना.
हां, मोठीच असेल.
हा लाल तिखट आलाय का? लाल तिखट ना,
लाल तिखट आला, काश्मीरी आला,
मी आहे ना.
काश्मीरी, काश्मीरी काय?
काश्मीरी काश्मीरी टिक्का लाल, काश्मीरी टिक्का लाल, काश्मीरी टिक्का लाल.
हा काश्मीरी तिखट, काश्मीरी तिखट. आणि हा झणझणीत लाल तिखट,
लाल तिखट आला, लाल तिखट आला.
पाणी पाणी थोडं पाणी
झणझणीत.
अरे पाणी घ्या ना.
थोडं पाणी पटकन अगोदर
इकडे इकडे पाणी आहे ना, टाका. थांबा थांबा, बस बस बस.
टाका, अजून पाणी आणते. बस बस या ती हरगल या बघू द्या.
झणझणीत बनवायचं आहे मंडळी, झणझणीत. तुमचे कुक
भाणे माती.
अरे ह्याच्या दाखव नाही आणि मग हलवते त्याला पण त्याला त्यालाही हलवते त्याला
हो तो येणार हलवणार येणार,
दोन कुक आमचे, तिसरा कुक आमचा तिकडं मटण काढतोय,
हलवणार येणार.
धुतलेला आहे. संदेश आपला धुवत आहे मटण. रशामध्ये टाकायला सज्ज आहेस का?
मग या दोन चार धावून घ्या उद्या.
टाका टाका टाका.
आता मटण धुवून डायरेक्ट येतोय टोपात.
त्याचा पोळा सगळा
इथे पाणी ना, त्यातून पाणी घे.
त्यात पाणी द्या. हा, आणि माझा हा काम आहे ढवळायचा.
रक्ती एकनाची व्हावी येईल ना.
हे पाहिजे मला. हा अरे वा, ओके.
चल
अरे सरस, मस्त.
टाइम आहे त्याच्यात, टाइम आहे इकडे.
अरे एकदम क्लिअर दिसते, मस्त एकदम.
तर मंडळी हा माझ्याकडे दाखवा.
हा
तर मंडळी हा असा प्रकारचा आपला पोस्त होतोय आणि मी बघा मस्त असा जो आपला रसा होणार आहे मटणाचा तो ढवळतोय चांगला. एवढा ढवलची बरोबर ना ढवलतोय का? बरोबर नाही ढवलत? नाही ढवलं तुम्ही ढवलता? दोन दोन कालतं पाहिजे.
दोन कांदा घ्यायला पाहिजे, दोन थांब.
किती शिजवायचं शिजवायचं बघू.
मटण असतो ना तर शिजायला खूप वेळ होतो, त्याच्यामुळे आपल्याकडे 3 चुल्या आहेत आणि 3 चुल्यावरती वेगवेगळा आयटम शिजणार आहे.
भारी भारी आहेत सगळे.
3 चुल्यांवरती वेगवेगळा आयटम शिजणार आहेत. आणि संदेश भाऊंनी मटण धुवून टाकलेलं आहे आपल्या टोपात आणि मस्तपैकी तर्री सुटल्या बघा, एक नंबर.
ए गणेश, झाला तुझा टोप घ्यायला का? टोप पाहिजे आम्हाला लगेच.
कसा वाटतंय मंडळी बघा,
हा
एकच नंबर.
आपण तो वचन द्यायची ना काहीतरी.
स्वतः कुक रसा टेस्ट करताना कसं वाटतंय, कसं झालंय, मस्त झालाय?
तर मस्त झालाय.
ते आता तुम्ही सांगून समजणार ना, आम्ही जेव्हा टेस्ट करू तेव्हा समजेल काय.
गजब बेइज्जती है।
तर असा हा रस्सा आहे ना आपला, हा रस्सा बघा. अजून काय?
हा इकडे आहे हा.
हा सुका, हा सुका आलेला आहे.
हा सुका.
ही मुंडी,
हा.
अच्छा मुंडी वजडी मिक्स आहे मंडळी. वा वा जबराट. अजून काय मेन्यू आपला? बस खतम.
खतम नाही हाय.
काय?
जेवायची पंगत आहे फक्त आता. चल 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 चल. गाड़ी स्टार्ट कर. चल, चप्पल छोड़ गया. हम फर्स्ट, हम फर्स्ट, हम फर्स्ट. गाड़ी चला, गाड़ी चला. हाय नाही का नाही जेवायला पाहिजे का नको?
हाय हाय, जेवायला पाहिजे.
हा मग.
जेवायची पंगत आपण दाखवणार आहोत मंडळी, कसा काय होणार आहे रसा. अजून आपला जो रसा होत आहे त्याला अजून बॉईल आलेला नाही, तो होतोय.
कोकणातली पद्धत होलीचा पोस्ट शिमग्याचा.
हा
कोकणातली पद्धत आहे ही, होळीचा पोस्ट होणार आहे आज संध्याकाळी.
मंडळी, आईने पिसून आलाय घरगुती मसाला. हा बघा मसाल्याचा रंग बघा कसा आहे, लालसर आहे एकदम. आता हा मसाला आम्हाला वर्षभर पुरणार मंडळी. असं आपण दरवर्षी आपल्या घरगुती वापरासाठी लागणारा मसाला बनवत असतो. हा बघा
त्यांना थकलं ते आता.
मंडळी, बघा अशा प्रकारचा रस्सा बनलेला आहे इकडे. हा आहे रस्सा.
हा मोठा मटण गेलाय ते
हा मटण आहे, माहिती आहे, माहिती आहे. मटण दाखवला मी, मटण दाखवला. ही मुंडी शिजत होती ना मगाशी.
हा. हा.
आमचे आचारी थकलेत.
झोपलं हा. हा, आता बोल, दमलं ते आता थकलेत, थोडं पडलं खाली झोपलं.
हां आज तुम्ही सांगितलं ना, बस झाला.
हा.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हा आहे सुका मटण. चला आता आम्ही येतो जेवायला रात्री. मंडळी तर चला आता पोस्टाच्या ठिकाणी जाऊया आणि बघूया कशी मेजवानी असणार आहे तिकडे आपल्या मंडळींची. तर मंडळी पोस्टाची तयारी होते, आई बनवते चपात्या, काय बोलते ते, पुरी पुरी बनवते आणि पप्पांनी भरलाय डबा आणि डबा भरून जाणार आहेत पोस्टाच्या ठिकाणी. काय घेताय तुम्ही? भाकरी आणि भात.
हा.
भाकर आणि भात पप्पा घेतायत आणि मग तिथनं आम्ही जाणार आहोत पोस्टाच्या ठिकाणी. आणि मग तिथे जाऊन जो चिकन मटन आपण केलेला आहे तो तिथे सगळ्यांच्या मिळून पंक्तीत बसून खायचा आहे. पप्पा भाकरी गरम करतायत. आणि ही काय बनवत आहेत आई?
कालवा.
आईने कालवं बनवली आहेत. हे बघा मंडळी, कालवं मस्त सणसणीत. तर मंडळी आपण आलो पोस्टाच्या ठिकाणी आणि अशी आपली मेजवानी काहीशी बसलेली आहे. हे बघा अशा प्रकारे आपली मेजवानी बसलेली आहे सगळी.
वा वा वा. <laughs>
Hi bro, hi bro.
Swapnil, अशा प्रकारे आपला पोस्त आहे वळीचा.
हा गावचा पोस्त आहे, गावचा पोस्त. आणि जेवायला बसलो आम्ही आता.
हा मेजवानी.
मस्त की रामवालीचा पोस्त आहे. हा हा हा.
शिमगाचा पोस्त रामालीचा. आम्हाला तोडवशील.
आणि हे वाढणार आहे आमचे.
हा वाढणार हे.
<laughs>
कुक आहेत ते बनवाय नव्हतं तरी ते कुक आहेत.
अरे भाण्यावाल्याचा वाटा कुठे लावलाय बघो.
लावलाय ना व्हिडिओ शूटिंग करतात ना, आपली गेली पाहिजे अख्ख्या मुंबईभर कोकणात गेली पाहिजे सगळ्या सिंधुदुर्ग परत.
भात देऊ काय भात? नको भात, नको भात द्यावा तुम्ही. काय
टाक सगळं जर काय नाही सुका टाक की जर
तर आपल्या गावचा असतो असता हा पोस्त. होळीच्या नंतर आपल्या वडीवाल्यांचा पोस्त असतो.
मुंडी लावली आता सुका लावली रामाली
राम आली, राम आलीवाल्यांचा.
दे दे दे.
आणि हे सगळे आपले राम आलीवाले. मुकेश दादा काहीतरी सांगतो तुम्हाला काय.
मंडळीने पोस्ताचं जेवायला या, हे आनंद आहे गावचं, पोस्ताचा आनंद भेटायचा असं हे शहरात भेटत नाही पोस्ताचं खाणं जेवायला.
आणि हे आपल्या कोकणातच. तर मंडळी असा काहीसा आहे आपला बेत. पुऱ्या आहेत माझ्या ताटामध्ये, रसा आहे. आणि चला तर पहिले आस्वाद घेऊया, टेस्ट करूया कसं झालं आहे. आज मॅच जिंकलेला खिलाडी माणूस. <laughs> अप्रतिम, एक नंबर. मंडळी असा काहीसा असतो पोस्ताकडचा आपला गावाकडचं जेवण. आणि मी हे करतोय आता, मी पहिल्यांदा म्हणजे खूप वर्षानंतर करतोय, कारण दरवर्षी आपल्याला जमत नाही. आणि असं ही मजा असते गावाकडे. आणि मी आता हे सगळं फस्त करतो आणि सगळे मित्रमंडळी आपले बसलेले आहेत गावचे, हे बघा असे. <laughs> आम्ही हे सगळं कंप्लीट करतो, नंतर मग तुम्हाला भेटतो आणि निरोपसुद्धा घेऊ आणि सांगू प्रतिक्रिया कशी आहे या जेवणाची आणि या चिकन मटनची, सॉरी मटन आहे, मटणाची टेस्ट कशी आहे ते पण सांगतो. अतिशय उत्कृष्ट असं बनलेलं आहे आणि हे फस्तसुद्धा करतो. चला बाय बाय. मंडळी आत्ताच पोस्ताचं आम्ही जेवण केलं, अर्धी मंडळी आपली जेवत आहे. अतिशय उत्कृष्ट असं जेवण झालं होतं आणि मजाही खूप आली. तर काय <laughs>
खूप सुंदर झाला चिकन मटन, एक नंबर झाला. आणि जी काय सोयी सुविधा केली ज्या आपल्या सर्व मंडळींनी, जी एक नंबर सुविधा केली, खुश आहो आम्ही.
हां, आणि एक नंबर प्रोग्राम झाला.
एक नंबर प्रोग्राम झालेला.
<laughs> धन्यवाद सगळ्यांचे, धन्यवाद.
असा काहीसा गावाकडचा आपला वळीचे जी पोस्तं असतं त्याचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात. जर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर do subscribe. चला तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, नवीन कॉन्सेप्टसह. तोपर्यंत मी नील बेकर तुमची रजा घेतो. चला तर बाय बाय.